जय श्रीराम, जय हिंद. हे बघा, आपण आज आपल्या राजीव गांधी मैदान आदे सर्कलमध्ये आहो आणि इथे बघा एक स्पेशल टुर्नामेंट, एक स्पेशल स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असं चालू आहे इथे, जे म्हणतात आपण स्पेशल चाइल्ड, स्पेशल चाइल्डच्या कॉलेज स्कूल इथे आपल्या ग्राउंडवरती आलेला आहे आणि यांचा एक कॉम्पिटिशन, शॉटपुटचं कॉम्पिटिशन, पूर्ण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी इथे चालू आहे. बघा किती आनंद घेतात ते इथे. तर हे आपला पूर्ण प्रकल्प आहे, ओम साई कला क्रीडा मंडळ जे आपली बनलेली आहे इथे ग्राउंडसाठी, ग्राउंडच्या संरक्षणसाठी. पनवेलमध्ये पनवेलचा एकमेव ओपन ग्राउंड जे आहे त्याच्यासाठी इथे बघा काय सुंदर असा प्रकल्प इथे चालू आहे. हे बघा, हे स्टुडंट्स, स्पेशल स्टुडंट्स आपले, यांना स्पेशल केअर पाहिजे आपल्या सोसायटीकडून आणि हे ते आज भेटत आहे यांना पूर्णप्रमाणे. हे बघा किती छान असं आयोजन नियोजन. आणि हे आपला ग्राउंड, हे आपला पूर्ण ग्राउंड बघा, राजीव गांधी मैदान जे आपलं म्हणतात, हे आपला पट्टा. एक फक्त ओपन प्ले ग्राउंड राहिला इथे पूर्ण न्यू पनवेलमध्ये. आणि तो बाजूला तुम्ही बघताय दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी, ते पण छान कार्य करते, पण आपल्याला हे पट्टा जे आहे ओपन प्लेग्राऊंडचं हे पण पाहिजे आपल्यासोबत आणि हे वाचवायसाठी हे पूर्ण प्रकल्प चालू आहे आपला. हे बघा, मी आता यांचे जे टीचर्स आहे, हा स्पेशल स्कूलचे टीचर्स, यांचा पण एक बाईट घेणार आणि त्यांच्या विचारणार त्यांचं काय म्हणणं आहे हा पूर्ण जे त्यांचा प्रकल्प आहे याच्यासाठी. हे बघा इथे किती हॅपीनेस, किती खुशी आहे यांच्यामध्ये आज. आणि हे पुढचे त्यांचे स्टाफ. हे बघा आपल्यासोबत सर आहे, हे स्पेशल ऑलिम्पिकचे, हे थोडं आपल्याला माहिती देणार. हा सर, सांगा जरा माहिती द्यायचा.
नमस्कार, मी धनंजय पाठारे आणि या आमच्या अध्यक्ष मॅडम आहेत प्रेमलता पाटील. आत्ता या ग्राउंडवर आम्ही ॲथलेटिक हा इव्हेंटसाठी फक्त हे रायगड डिस्ट्रिक्टच्या आणि नवी मुंबईचे ॲथलीट आहेत त्यांचं ट्रायल डिस्ट्रिक्ट चालू आहे. ट्रायल सिलेक्शन म्हणजे काय, तर ह्यांना आपण आता नागपूरला स्टेट गेम होणार आहेत आमचे 10 आणि 11 जानेवारी 2026ला. त्यासाठी आपण या मुलांची ट्रायल या मैदानात घेतलेली, कारण आम्हाला जवळपास ग्राउंड मिळत नाही आहे. त्याच्यामुळे हां, हे जे राजीव गांधी मैदान आहे तिथे आज आम्ही पहिल्यांदा इव्हेंट हा स्पेशल ऑलिम्पिकचा घेतो आहे. तर आम्हाला म्हणजे व्यवस्थितरित्या हा ग्राउंडवर वाटलं, आम्ही काल पाहून गेलो आणि आज म्हणतो याच ग्राउंडवर आपल्याला घ्यायचे आहे. तर त्याच्यानंतर आता हे सिलेक्ट झालेली मुलं आहेत ते नागपूरच्या स्टेट गेमसाठी खेळणार आणि नागपूरच्या स्टेट गेममधून ही मुलं नॅशनल खेळण्यासाठी जाणार आहेत. नॅशनल गेममध्ये सिलेक्ट झाले तर हे स्पेशल ऑलिम्पिकच्या वर्ल्ड गेमपर्यंत पोहोचतात. ह्या मैदानाचं श्रेय म्हणजे हे इंटरनॅशनल ॲथलीट घडवण्यासाठी या मैदानाचा पाया आम्हाला हा मजबूत करून दिला या मैदानात.
याचा अर्थ आहे की आपण एकदम हे जे ग्राउंड आहे एकदम व्यवस्थित चालू आहे आणि याचा जे भेटेल, आपल्याला पण भेटेल, ग्राउंडला पण भेटेल काहीतरी.
नक्कीच, म्हणजे आपला यातना जर ॲथलीट आज इंटरनॅशनल झालाच तर श्रेय संपूर्ण आम्हाला एक ग्राउंडला सुद्धा देणं गरजेचं आहे.
चला, धन्यवाद, thank you.
नमस्कार.